कुणाचाही बॅनर लावला असेल तर त्याच्यावर शाही फेकणं हे अतिशय चुकीचं, सुप्रिया सुळे. 11 फेब्रुवारी 2024, बारामती, पुणे. शरद पवार गट आणि ajitpawar गट असे राष्ट्रवादीत दोन गट पडलेले असताना पवारांच्या बारामतीत एक घटना घडली. बारामती तालुक्यातील काऱ्हाटी गावात ajitpawar यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना विजयी करा असा बॅनर लागला होता. बॅनरवर शाईफेक करण्यात आलेली आहे. या घटनेची बारामतीसोबतच राज्याच्या राजकीय वर्तुळात चर्चा होत आहे. बारामतीच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी या घटनेवर प्रतिक्रिया दिलेली आहे. कोणी केले आहे याची चौकशी झाली पाहिजे. हे जे केलं आहे ते चुकीचं केलेलं आहे. कोणाचाही बॅनर लावला असेल तर त्याच्यावर शाई फेकणं हे अतिशय चुकीचं आहे, असं सुप्रिया सुळे म्हणाल्या. आगामी लोकसभा निवडणुकीत बारामती लोकसभा मतदारसंघात सुप्रिया सुळे यांच्या विरोधात ajitpawar यांच्या पत्नी सुनेत्रा पवार उमेदवार असण्याची शक्यता आहे. यावर सुप्रिया सुळे यांनी भाष्य केलं. देशात लोकशाही आहे, त्यामुळे कोणीतरी विरोधात लढलंच पाहिजे. लोकशाहीत विरोधक असला पाहिजे, मात्र तो दिलदार असला पाहिजे. लोकांना दम देणं या गोष्टी महाराष्ट्रात शोभत नाहीत, असं सुप्रिया सुळे म्हणाल्या आहेत.
सुनेत्रा पवारांच्या फ्लेक्सवरती बारामती तालुक्यातल्या कराटी येथे शाईफेक करण्यात आली आहे. कसं का नाही अज्ञातांनी केली अजून चौकशी.
पण कोणी केली आहे त्याची इन्क्वायरी झाली पाहिजे. हे चुकीचं आहे. कुणाचाही बोर्ड लावला असेल, कुणाचाही बोर्ड कोणीही लावला असेल तर त्याच्यात शाई फेकणं हे अतिशय चुकीचं आहे. ज्यांनी कोणी केलं असेल त्याची इन्क्वायरी झाली पाहिजे.
Bureau report, SBN Marathi, Baramati.